नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. आज आपण या ठिकाणी जदाम सल्फर बनवणार आहोत. आता जदाम सल्फर म्हणजे काय, जवळपास नव्याण्णव टक्के लोकांना त्या ठिकाणी माहिती नाही. तर जदाम सल्फर म्हणजे काय? ही जदाम सल्फर म्हणजे कोरियन टेक्नॉलॉजी, म्हणजे कोरिया देशाने विकसित केली आणि फक्त जदाम सल्फर वापरून त्या ठिकाणी शेती केली जाते. माझे परममित्र सुरेश भाऊ घुगे, जे तळेगाव दिंडोरी तालुक्यातलं, तर ते नेहमी वेगवेगळे प्रयोग करत असतात. त्यांच्याशी संपर्क करून आज मी या ठिकाणी जदाम सल्फर बनवतो. तर बघ बघा मित्रांनो, आता जदाम आज मी या ठिकाणी जदाम सल्फर बनवतो. तर बघ बघा मित्रांनो, आता जदाम सल्फर करता आपल्याला त्या ठिकाणी काय काय लागणार आहे आणि जदाम सल्फर हे नेमकं करतं काय. आता ऑरगॅनिक farming म्हणजे सेंद्रिय शेती करता आणि शेतीतला खर्च कमी करण्याकरता, कारण शेती ही पूर्ण तोट्यात चालली आपली, तर त्याच्यामध्ये रासायनिक खतं आणि मजुरी सगळ्या गोष्टी पिकांना भाव नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जदाम सल्फर कसं बनवावं, तर आज हा फॉर्म्युला त्या ठिकाणी आपण वापरणार आहोत. त्याच्याकरता काही गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या लक्षात घ्या. जदाम सल्फर बनवताना केमिकलचा यूज त्या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे आपण त्या ठिकाणी गॉगल, चष्मा, काळा चष्मा घ्या किंवा कुठला तरी चष्मा लावा आणि हँडग्लोव्ज घ्या. त्यानंतर पायामध्ये बघा अशा पद्धतीने बूट आणि पूर्ण कपडे अशा पद्धतीने घ्या. आता जदाम सल्फर बनवताना काय काय त्या ठिकाणी वस्तू वापरायच्या आहे, तर बघा हे सल्फर. आता मार्केटमध्ये बऱ्याच प्रमाणात सल्फर येतात, ऐंशी टक्के, नव्वद टक्के, नव्याण्णव टक्के सल्फर. तर जे काही नव्याण्णव टक्के तुम्ही डस्टिंग सल्फर जे वापरतात, धुरळणीचे सल्फर, तर त्याच्यामध्ये ते एक कॉन्सन्ट्रेशन जरी तुम्हाला नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के दिसत असलं तर ते रॉ मटेरियलचं सल्फर असतं. म्हणून आपल्याला डब्ल्यू डी जी सल्फर येतं, जे स्प्रेइंग सल्फर, तर ते जे काही सल्फर मिल्स कंपनीचं जे वेटासूल किंवा ऐंशी टक्के जे येतं किंवा कुठल्याही कंपनीचं घ्या तुम्ही, हेच कंपनीचं असं काही नाही. तर हे सल्फर साधारणपणे आपल्याला हे दहा किलोमध्ये देखील भेटतं, पंचवीस किलोमध्ये देखील भेटतं. मला ते एक किलोमध्ये भेटलं, त्याच्यामुळे आपल्याला मला हे दहा किलो त्या ठिकाणी आपल्याला सल्फर घ्यायचं आहे. जे जे डब्ल्यू डी जी आपण जे फॉर्म असतं स्प्रेइंग सल्फर, आपण लाल कोळी भुरी करता जे वापरतो सल्फर, ते स्प्रेचं सल्फर घ्यायचं आहे. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी हा गेरू आहे. आता अनादिकालापासून गेरू हा साधारणपणे बघा असा असा दगड असतो. ही एका प्रदेशामधली कोकणामधली माती ती, आणि ती एका प्रदेशात माती सापडते, त्यात लोह ऑक्साईड असतं आणि इतर देखील अन्नद्रव्य याच्यामध्ये असतात. तर याच्यामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं आणि ते ह्याला डिझॉल्व करण्याकरता आणि कॉस्टिक सोड्याचा इंटेन्सिटी कमी करण्याकरता ते त्या ठिकाणी आपल्याला एक ते दीड किलो साधारणपणे बघा याच्यामध्ये गेरू घ्यायचा आहे. गेरू नंतर सल्फर झालं गेरू, त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला सेंदा नमक घ्यायचं आहे. सेंदा नमक घेताना खड्याचं नमक घ्या मोठं, किंवा जे आज दुकानामध्ये जे काही टाटा नमक सारखं एक किलो पॅकेट होते घेऊ नका, त्याच्यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते, कारण हे महाग असतं. तर बघा असे क्रिस्टल असतं त्याच्यामध्ये, किंवा याहीपेक्षा जाड क्रिस्टल असतात, ते कुटून अशा पद्धतीने घ्या. तर असे जाड हे सेंदा नमक आहे, तर हे साधारणपणे आपल्याला एक किलो घ्यायचं आहे. त्यानंतर कॉस्टिक सोडा घ्यायचा आहे आपल्याला. आता कॉस्टिक सोडा हा अशा स्वरूपाचा असतो, बघा अशा स्वरूपाचा कॉस्टिक सोडा असतो. तर कॉस्टिक सोडाचं जे काही केमिकल कंपोजिशन आहे ते सोडियम हायड्रॉक्साईड. बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सोडियम हायड्रॉक्साईड, तर याच्यामध्ये पोटॅशियम हायड्रॉक्साईड पण येतं, पण हे कॉस्टिक सोडा म्हणून सोडियम हायड्रॉक्साईड येतं. तर त्याच्यामध्ये carbonate, chloride, sul sulphate, phosphate, silicate, nitrogen, heavy metals पण काही अंशी असतात त्यात, iron, calcium, aluminium, arsenic, potassium अशा प्रमाणात त्याचं केमिकल कंपोजिशन आहे. तर सोडियम हायड्रॉक्साईड घ्यायचं आहे. तर कॉस्टिक सोडा तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये भेटून जातो, तर बांधकाम आणि याच्यामध्ये तो वापरला जातो. तर बघा आता कॉस्टिक सोडा सगळं आपण प्रमाणात मोजून घेऊया. आधी आपण दीड किलो त्या ठिकाणी गेरू घेतलाय. आता हे सल्फर दहा किलो घेतलंय आणि कॉस्टिक सोडा या ठिकाणी चार ते पाच किलो घ्यायचा आहे. आता पाच किलो कॉस्टिक सोडा मी या ठिकाणी मोजून घेतो. अशा पद्धतीनं पुढे फोडून सल्फर त्यात टाकून घ्या. इकडे दाखवला सल्फर हे डोळ्यामध्ये त्या ठिकाणी जातं, तर ते थोडंसं बाजूला राहूनच त्या ठिकाणी टाकायचं आहे आपल्याला ते. तर अशा पद्धतीनं दहा किलो सल्फर त्याच्यामध्ये ह्या हे जे पॉकेट आहे खाली बघते या हे संपूर्ण पॉकेट त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला कॉस्टिक सोडा घ्यायचा आहे. तर कॉस्टिक सोडा साधारणपणे चार किलो कॉस्टिक सोडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण चार किलो कॉस्टिक सोडा त्या ठिकाणी हा घेतलाय. आता हा कॉस्टिक सोडा बघा मध्ये आपण दहा किलो सल्फर त्या ठिकाणी घेतलंय, दहा किलो सल्फर त्याच्यामध्ये आपण हा कॉस्टिक सोडा टाकायचा आहे.
आणि सर्व काळजीपूर्वक त्या ठिकाणी टाकायचं आहे. तर बघा, आता जेव्हा हे दोन्ही एकत्र करू त्यावेळेस आपल्या याच्यामध्ये चाळीस लिटर पाणी टाकायचं आहे. हे चाळीस लिटरचं स्टॉक सोल्युशन बनणार. तर त्याच्यामध्ये काही पदार्थ देखील आपण टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा, हा गेरू, हा गेरू देखील टाकायचा एक ते दीड किलो मध्ये सेंधा नमक. त्यानंतर सेंधा नमक त्या ठिकाणी क्रिस्टल जे येतं झाड, तर ते एक किलो सेंधा नमक टाकायचं आहे. तर मित्रांनो, आत्ता जदाम सल्फरची प्रोसेस इथून पुढे सुरू होईल. आपण त्याच्यामध्ये दहा किलो सल्फर घेतले ऐंशी टक्के डब्ल्यू डी, त्यानंतर चार ते पाच किलो कॉस्टिक सोडा घेतला, याच्यामध्ये दीड किलो गेरू घेतलाय आणि एक किलो सेंधा नमक घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला चाळीस लिटर पाणी टाकायचं आहे, पण पहिल्यांदा आपण वीस लिटर पाणी याच्यात टाकल्यानंतर एकशे तीस अंश सेल्सिअस तापमान तयार होतं. त्याच्याकरता आपल्याला मजबूत असा ड्रम घ्यायचा आहे. तुम्ही दुसऱ्या साध्या ड्रममध्ये, हलक्या ड्रममध्ये करू शकत नाही, कारण फुटू शकतो, त्याचा ब्लास्ट देखील होऊ शकतो. राजनामध्ये, मडक्यामध्ये देखील करायचं नाही. त्याच्याकरता मजबूत चांगला ड्रम घ्यायचा आहे आणि त्यानंतर एका लाकडानं, लाकडाच्या साहाय्याने ते हलवायचं आहे त्या ठिकाणी. अशा पद्धतीने चांगला बांबू किंवा लाकूड जे आहे मजबूत ते त्या ठिकाणी घ्यायचं आहे तुम्ही. आत्ता हे टाकल्यानंतर सल्फरचा मेल्टिंग पॉईंट हा एकशे तीस डिग्री आहे, विरघळण्याचा जो आहे एकशे तीस डिग्री अंश सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी तयार होतं. तर आता आपण याच्यामध्ये हळूहळू पद्धतीने थोडंसं मध्ये जर धूळ उडत असेल तर थोडंसं बाजूनं हळूच पाणी त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, हलवायचं आहे, पण बाजूला व्हायचंय, थोडंसं बाजूला राहूनच ते हलवायचंय, ही क्रिया करायची आपल्याला. बघा, लांबूनच वाफा यायला लागलाय. जवळपास एकशे तीस अंश सेल्सिअस म्हणजे खूप उच्च क्षमता असते. त्याच्याकरता ड्रम देखील आपल्याला चांगलाच घ्यायचा आहे. मध्ये बघू शकता पाणी उकळायला लागले, पाणी अंदाज बंद कर. अशा पद्धतीनं मध्ये लाल द्रावण तयार झालंय. वीस लिटर पाणी टाकलंय, अजून त्याच्यात आपण वीस लिटर पाणी टाकणार आहे.
खाली खाली ड्रम जर पाहिला एकदम अतिशय गरम झालं, हिट पकडलंय पूर्ण त्याने. आणि मध्ये अशा पद्धतीने एकशे तीस अंश सेल्सिअस इतकं पाणी म्हणजे संपूर्ण गरम वाफा येत आहे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटं पूर्णपणे द्रावण ते हलवायचं आहे. म्हणजे सध्या जर बघितलं तर पूर्णपणे डिझॉल्व्ह झालंय, सल्फर देखील पूर्ण डिझॉल्व्ह होऊन गेलं. तुम्ही जर साधं सल्फर जे आहे तर डस्टिंग सल्फर ते जर वापरलं तर कदाचित ते लवकर डिझॉल्व्ह होत नाही, पण हे क्वालिटीचं सल्फर वापरलं ऐंशी टक्के स्प्रेचं, डब्ल्यू पी वेटेबल पावडर वापरली, जलद विरघळते आणि त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे बनतो. खाली ड्रम जर बघितलं तर एकदम टेम्परेचर गरम झालंय फुल, बघू शकतो कशी अभिक्रिया त्याच्यामध्ये होते. तर आता जदाम सल्फर तयार झालंय. तर आता चोवीस तास हे तसंच ठेवणार आहे मी. आणि याच्यामध्ये पाच जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, ferrous sulphate, zinc sulphate, magnesium sulphate, manganese sulphate, copper sulphate, हे योग्य प्रमाणात टाकून चोवीस तासात आत झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर मात्र झाकल्यानंतर वनस्पतींना न्यूट्रिशन देखील लागतं. याच्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही फंगल डिसीज आहे, आता हे कशा करता काम करणार आहे बघा. याचं काम करण्याची पद्धत म्हणजे हे कीटकनाशक म्हणून देखील काम करणार आणि बुरशीनाशक म्हणून काम करणार. आता बुरशीनाशक मधून कसं काम करणार, तर हे साधारणपणे damping, Phytophthora, Pythium, Fusarium, Rhizoctonia, Ralstonia याच्यावर जे काही डम्पिंग आणणाऱ्या बुरशा आहे त्याच्यावर काम करतं. त्यानंतर हे नेमॅटोडवर देखील काम करेल. त्यानंतर आळीवर काम करतं, थ्रिप्स, त्यानंतर ॲफिड्स, मावा याच्यावर देखील काम करतं. त्यानंतर हे आळीवर देखील काम करतं आणि त्यानंतर सूत्रकृमी नेमॅटोड्स याच्यावरती काम करतं. त्यानंतर डम्पिंग ऑफ, त्याच्याबरोबर याच्यात आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये याच्यात चोवीस तासानंतर मायक्रोन्यूट्रंट देखील टाकणार आहे. ते मायक्रोन्यूट्रंटमुळे वनस्पतीला मायक्रोन्यूट्रंट त्या ठिकाणी उपलब्ध होतात. तर आता हे जदाम सल्फर बघा पूर्णपणे त्या ठिकाणी तयार झालंय आणि अतिशय गरम झालंय एकदम, म्हणजे उकळतं पाणी ज्याला म्हणतो त्या पद्धतीने झालंय.
आणि अशा पद्धतीने हे बनल्यानंतर याचं फवारणीचं प्रमाण किती आणि ड्रिपनं देण्याचं प्रमाण किती, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण चोवीस तासानंतर याच्यात मायक्रोन्यूट्रन टाकू तेव्हा याचं प्रमाण मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. धन्यवाद. तब्बल एक तासानंतर अशा पद्धतीनं लाल कलरचं द्रावण तयार झालं आहे. पूर्णपणे सर्व कॉस्टिक सोडा, सल्फर, गेरू आणि सेंधा नमक चारही मिक्स झाले. आता याच्यात आपण उद्या तब्बल चोवीस तासानंतर आपण त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन ॲड करणार आहे. आणि तब्बल आठ तासाने बघा अशा पद्धतीनं एकदम गर्द लाल पद्धतीचं जदाम सल्फर तयार झालं आहे. उद्या सकाळी आपण याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन ॲड करू आणि फायनल व्हिडिओ पूर्ण करू. धन्यवाद. आता जदाम सल्फर ॲडव्हान्समध्ये आपल्याला जदाम सल्फर बनवलं, त्याच्यात जे ॲडव्हान्स बनवायचं आहे मायक्रोन्यूट्रन, त्याच्यामध्ये बघा magnesium sulphate, ferrous sulphate, zinc sulphate, manganese sulphate आणि कॉपर सल्फेट म्हणजे मोरचूद, असे चार योग्य प्रमाणात घेऊन त्या ठिकाणी आपल्याला जदाम सल्फरमध्ये टाकायचं आहे. तर त्याची विधी आपण बघू. आता आपल्याला याच्यात जदाम सल्फर ॲडव्हान्स बनवण्याकरता जे काही मायक्रोन्यूट्रन्स घ्यायचे त्याच्यामध्ये बघा कॉपर सल्फेट घेतलं आहे म्हणजे मोरचूद, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट घेतलं आहे आपण, त्यानंतर झिंक सल्फेट घेतलं आहे, फेरस सल्फेट घेतलं आहे आणि मॅग्नीज सल्फेट घेतलं आहे. ते एका समप्रमाणात आपण त्या ठिकाणी टाकून घेऊया. चालू केलं. तब्बल जदाम सल्फर जे बनवलं आपण काल चोवीस तास झाले बघा, अशा पद्धतीनं रॅडिश लाल कलर झाला त्याचा एकदम अशा पद्धतीनं संपूर्ण डिझॉल्व्ह झालंय. याच्यामध्ये आपण डब्ल्यू पी वेटेबल सल्फर मिलचं जे काही वेटेबल सल्फर येतं, डब्ल्यू पी वेटेबल फॉर्ममधलं ऐंशी टक्के डब्ल्यू पी येतं, स्प्रेइंग सल्फर आपण जे घेतो ते घेतलं दहा किलो, त्याच्यानंतर चार किलो कॉस्टिक सोडा आणि त्याच्यामध्ये एक किलो गेरू आणि एक किलो शेंदा नमक, असं आपलं हे जदाम सल्फर बनलंय. आता हे जदाम सल्फर ॲडव्हान्स बनवण्याकरता बघा आता या ठिकाणी एक किलो फेरस सल्फेट घेतलंय, त्यानंतर झिंक सल्फेट घेतलंय आपण त्या ठिकाणी शंभर ग्रॅम, नंतर मॅग्नेशियम सल्फेट घेतलंय एक किलो आणि मॅग्नीज सल्फेट दोनशे ग्रॅम आणि कॉपर सल्फेट दोनशे ग्रॅम, अशा पद्धतीने हे सगळं घेतलं आहे. आता याच्यात असं असतं की जर स्प्रेला जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये फक्त फेरस सल्फेट ॲड करायचं नाही, कारण ते काय होतं याच्यात लोह असल्यामुळे पानावरती असे होत काही नाही, पण पानावरती असे डाग पडतात लाल. त्याच्यामुळे आपण फक्त याच्यातून आधी वीस लिटर आपल्याला आता काढून घ्यायचं आहे आधी स्प्रे करता, आणि मग बाकीचं जे राहिलेलं त्याच्यामध्ये हे सगळं मटेरियल आपल्याला ड्रीप न देण्याकरता त्या ठिकाणी ॲड करायचं आहे. फक्त बाकीचे मग magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate, copper sulphate हे स्प्रेला चालतील. फक्त स्प्रेला आपल्याला याच्यामध्ये फेरस सल्फेट जे आहे लोह ते आपल्याला ॲड करायचं नाही. त्याच्यामुळे आपण याच्यातून इकडे सोल्युशनमधून वीस लिटर स्प्रे करता अलग काढून घेऊ आणि वीस लिटरचं जे काही उरलेलं स्टॉक सोल्युशन आहे त्याच्यामध्ये हे सगळं टाकून द्यायचं आहे सगळं, म्हणजे ते आपल्याला ड्रिपनं एकरी पाच किलो देता येईल. मॅग्नीज सल्फेट जे आहे ते आपण त्या ठिकाणी डिझॉल्व करून घ्यायचे. अशा पद्धतीनं बाजूला दोन लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये copper sulphate, magnesium sulphate, manganese sulphate आणि झिंक सल्फेट चार ॲड करून घ्यायचे आणि फक्त फेरस सल्फेट ॲड नाही करायचे आपण त्यात. आता याच्यात झिंक सल्फेट देखील आपण डिझॉल्व करून घेऊ. त्याने एक किलो मॅग्नेशियम सल्फेट देखील टाकून घ्यायचं. पोरचूद अशा पद्धतीने आपण कॉपर सल्फेट पण टाकून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने manganese sulphate, magnesium sulphate, zinc sulphate आणि कॉपर सल्फेट हे चार मायक्रोन्यूट्रंट आपण ह्या ठिकाणी टाकून चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने बघा सर्क्युलर मोशनने आपण ते हलवून घ्यायचं. म्हणजे आपलं याच्यामध्ये झाडाला एकाच वेळेस डंपिंगचं काम होईल, नेमॅटोडचं काम होईल, मायक्रोन्यूट्रंट देखील पिकाला जातील आणि त्याच्यामधून जे स्प्रेइंगमध्ये आपण घेणार आहे तर त्याच्यामध्ये <clears throat> कीटकनाशकाचं पण काम होईल, मावा, तुडतुडे, लाल कोळी याचं पण काम होईल आणि करपा, रस्ट, तांबेरा, भुरी या रोगांचं पण काम होईल. म्हणजे हे जे काम करतं अनेक विविध कीटकांवर आणि रोगांवर आणि न्यूट्रिशनचं पण काम केलं आपण जदाम सल्फर ॲडव्हान्स त्या ठिकाणी बनवलं आहे. तर आता चांगल्या पद्धतीने आपण ते हलवून दिलंय. याच्यामध्ये manganese sulphate, magnesium sulphate, zinc sulphate आणि कॉपर सल्फेट ज्या जदाम सल्फरमध्ये आता याचा स्प्रे करता आपण दहा लिटर काढून घेऊ आणि बाकीच्या तीस लिटर उरलेल्यामध्ये या ठिकाणी हे फेरस सल्फेट जे आहे ते टाकून देऊ. कारण आता आपल्याला ड्रिचिंग करता किंवा ड्रिप न देण्याकरता फेरस सल्फेट देखील चालतं, फक्त फेरस सल्फेट स्प्रेला चालत नाही म्हणून आपण त्याच्यातून दहा लिटर एक वेगळं काढून घेऊ आपण.
एका ड्रममध्ये भरून ठेवा ते, म्हणजे तुम्हाला स्प्रे करता काम येईल ते. दोन मिलीनं स्प्रे शिकार पंपाला, वीस लिटरच्या शिकार पंपाला चाळीस मिली घेऊ शकता तुम्ही ते. अशा पद्धतीनं दहा लिटर मी ते काढून ठेवलंय बाजूला. आणि याच्यामध्ये एक किलो फेरस सल्फेट आता जे आपल्याला काही ड्रिपनं द्यायचंय त्याच्याकरता आपण फेरस सल्फेट याच्यामध्ये एक किलो टाकलंय बघा. चांगलं डिझॉल्व करून घ्यायचंय. आपण हे या ह्या बाजूला स्प्रे करता आपण काढून ठेवलंय, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट नाहीये, त्याच्यामध्ये चार न्यूट्रिएंट्स आहे. तिनं डिझॉल्व झालेलं हे यात टाकून द्यायचंय. अशा पद्धतीनं जदाम सल्फर ॲडव्हान्स फेरसयुक्त बनलेलं आहे. आणि स्प्रे करता बघा आपण ह्या ठिकाणी बा बकेटमध्ये काढून ठेवले, नंतर तुम्ही ते कॅनमध्ये टाकून ठेवा. याच्यामध्ये फक्त फेरस नाही आहे. आता मित्रांनो बघा अशा पद्धतीनं आपण जदाम सल्फर बनवला. आता हे जदाम सल्फर केमिकल की ऑर्गॅनिक आहे, तर हे जदाम सल्फर बनवली ही कोरियन टेक्नॉलॉजी आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं होतं की सल्फर मिक्स केलंय, त्याच्यामध्ये कॉस्टिक सोडा मिक्स केलाय, त्याच्यात सैंधव मीठ आणि गेरू मिक्स केलाय, ते बनवून घेतलं होतं. ते फक्त कशा करता चालतं की डंपिंग इतर कीटकांवर सगळं चालतं, पण त्याच्यात ॲडव्हान्स बनवलं आपण, म्हणजे मायक्रोन्यूट्रन पण ॲड केले. तर स्प्रे करता फक्त फेरस सल्फेट घ्यायचं नाही, तर ते मी तुम्हाला बनवून दाखवलंय. तर हे एक ऑर्गॅनिक फार्ममध्ये कन्वर्ट जातं, त्यामुळे सेंद्रिय शेती करता किंवा जी काही ऑरगॅनिक farming आहे हिच्याकरता ते अतिशय उत्कृष्ट आहे. याच्यापासून बघा आपल्याला फायदे काय. आता ड्रीपमधून एकरी काकडी, टोमॅटो सगळ्याच पिकांना, सगळे भाजीपालावर्गीय पिकांना, द्राक्षाला देखील देऊ शकता आणि जे काही फळबागा आहे त्यांना पण एकरी पाच लिटर देऊ शकता. याच्यामधून काय काय होणार आहे बघा, एकतर मुळींवर येणारे जे काही डंपिंग ऑफ आहे, मग पिथियम, फायटोप्थोरा, रायझोक्टोनिया, राल्स्टोनिया, इतर जे काही आहे सगळे डिसीज, जमिनीतले जे काही सॉइल बॉर्न डिसीज आहे त्याच्यावर कंट्रोल भेटणार आहे तुम्हाला. मुळी देखील चांगली चालणार आहे. त्यानंतर जमिनीमधून याच्या काही न्यूट्रिशन ॲड केलंय आपण मायक्रोन्यूट्रन, ते पण उत्कृष्ट त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, ते काम करतं. जमिनीमध्ये नेमॅटोड देखील काम करतं, ते एकदम उत्कृष्ट पद्धतीने नेमॅटोड काम करतं, त्याच्यामध्ये सगळे न्यूट्रिशन देखील जाणार आहे. आता स्प्रेला तो जे आपण स्टॉक सोल्युशन काढून ठेवलं त्यात फेरस घेतलं नाही फक्त, बाकी चार मायक्रोन्यूट्रिएंट देखील ॲड केले. म्हणून पानावर फवारणी केल्यामुळे काय झालं की पानावर फवारणीमुळे काय झालं की काळोखी देखील येणार, त्याच्यानंतर थ्रिप्स, ॲफिड्स, मावा, त्यानंतर लालकोळी, माइट्स आणि भुरी, त्यानंतर करपा, रस्ट वगैरे, तांबेरा, या सगळ्यांवरती उत्कृष्ट जदाम सल्फर काम करतं आणि अतिशय स्वस्त आहे. हे कुठं भेटल तर तुम्हाला सल्फर कुठेही भेटू शकतं. मग तुम्ही नव्याण्णव टक्के घ्या की ऐंशी टक्के घ्या की नव्वद टक्के घ्या, कुठलंही घेऊ शकता. खर्च कमी येतो फक्त साधं घेतलं तर. आणि जर खूपच ॲडव्हान्स बनवायचं तर मग ते मी जे डब्ल्यू पी फॉर्म सांगितलं ते घेऊ शकता. आणि कॉस्टिक सोडा हा साबण निर्मितीमध्ये वापरतात. साबणाच्या निर्मितीकरता कॉस्टिक सोडा वापरतात, जो सोडियम ऑक्साईड जे मी तुम्हाला स्क्रीनवर देखील त्याचे प्रमाण देखील दाखवतो आणि त्याचं केमिकल कंपोजिशन देखील दाखवतो. तर एक हार्डवेअरमध्ये तो भेटतो, साबण निर्मितीकरता किंवा भांडी स्वच्छ करण्याकरता ते वापरतात. तो कॉस्टिक सोडा थोडंसं फक्त काळजी घ्या करताना, हँड ग्लोव्ज वापरता, पूर्ण ड्रेस वापरा, बूट वापरा, हे सगळ्या गोष्टी करा आणि अशा पद्धतीने जदाम सल्फर बनवा तर कमीत कमी खर्च येतो आणि पिकांना अतिशय चांगलं येते. तर हे तुम्हाला याचे दुसरे व्हिडिओ भेटू शकतील यूट्यूबवर, ते देखील पाहून घ्या. मी हे बनवलं. आता याचं प्रमाण जर म्हटलं तर ड्रिपने एकरी चार लिटर, चार ते पाच लिटर ड्रिपने द्यायचे. आणि दुसरं प्रमाण जर म्हटलं तर फक्त एका बाटले बकेटवरती एक फडकं टाकून घ्या आणि त्याच्यावरती ते टाका, गाळून घ्यायचंय किंवा गाळलं नाही तरी काही अडचण नाही त्याला, ते जातं ड्रिपनं, काही अडचण नाही. तसे जर वाटलं तुम्हाला त्याच्यात काही पार्टिकल शिल्लक असतील, कारण त्या वेगवेगळं मटेरियल वेगवेगळ्या ठिकाणी सल्फरचं मटेरियल वेगळं भेटतं, त्याच्यामध्ये फक्त टाकून घ्या आणि फिल्टरने जातं, त्याचे रिझल्ट देखील पाहायला भेटते. आणि स्प्रे करता तुम्ही दोन मिलीचं प्रमाण वापरा त्या ठिकाणी, आणि जर काकडीवर्गीय पिकं असेल तर एक मिली वापरा. पण पहिल्यांदा काय करा की बघा, कॉस्टिक सोडाच्या वेगवेगळे कॉन्सन्ट्रेशनमध्ये भेटता. पहिल्यांदा तुम्ही प्रमाण केलं की एक दोन झाडावरती स्प्रे करून बघा आधी, स्कॉर्चिंग येते की काही प्रॉब्लेम येतो का, नसेल येत तर मग सर्व प्लॉटवरती त्या ठिकाणी वापरा. कारण वेगवेगळे केमिकल वेगवेगळ्या कॉन्सन्ट्रेशननी भेटतात आणि आपलं क करण्याचं प्रमाण मी जरी सांगितलं हे प्रमाण घ्या तर लोक वेगवेगळ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेत असतात. म्हणून हा व्हिडिओ जदाम सल्फरचा मी बनवला, तर ते बनवा आणि शेती करता एक उत्तम असं अमृत संजीवनी त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.